मोटेगावकर सरांच्या आर सी सी रिपीटर्स बॅच व स्कॉलरशिप परीक्षेला विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लवकरच सुरू होणार रिपीटर्स आणि अकरावीच्या बॅचेस विद्यार्थ्यांनी आपण डॉक्टर होणाऱ्या स्वप्नांच्या पूर्ततेसाठी प्राध्यापक मोटेगावकर सरांच्या आर सी सीनं पुन्हा एकदा विडा उचलला असून नीट दोन हजार सव्वीसची ची तयारी करण्यासाठी रिपीटर बॅच लवकरच सुरू होणार आहे तर दहावीतून अकरावीत प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा बेसिक फाउंडेशनचं दुसरी बॅच सुरू होणार आहे त्या अनुषंगाने रिपीटर बॅचसाठी एक जून रविवार रोजी आर सी सी सेट स्कॉलरशिप परीक्षा घेण्यात आली एवढी या परीक्षेला विदर्भातील विद्यार्थ्यांनी हजेरी लावून उत्स्फूर्त प्रतिसाद दिलाय या परीक्षेत गुणवंत ठरलेल्या विद्यार्थ्यांना शुष्कांमध्ये सवलत मिळणार आहे ग चोवीस वर्षांपासून उज्ज्वल आणि दैदिप्यमान निकालामुळे प्राध्यापक शिवराज मोटेगावकर सरांचे आर सी सी हे शैक्षणिक संकुल महाराष्ट्रातील घराघरात पोहोचले माझं नाव समर मुरलीधर गुल्लाने मी जिल्हा वर्धाचा राहणार आहे मी रिपीटसाठी मी लातूरला होतो दोन हजार बावीस वर्ष आहे आता मी जी एम सी सोलापूरला आहे माझं थर्ड इयर चालू आहे तर मी आरसीसी बद्दल थोडं बोलणार की आर तुमचं कसं आहे जर तुम्हाला कुठे लागायचं असेल तर मेन म्हणजे काय असते कन्सिस्टन्सी आणि दुसरं आहे स्टडी मटेरियल आणि कोचिंग तर माझ्या हिशोबाने तर मला आरसीबी खूप सूट झाला आहे जेणे मी आता तुम्ही बघू शकता मी जीएमसी सोलापूरला लागलो आहे तर सीचं जे स्टडी मटेरियल आहे ते खूप प्रिसाईज आहे कसं आहे आपण चार आणि पाच पुस्तक केल्यापेक्षा कोणत्या एका जाग्याचं प्रिसाईज मटेरियल केलेलं बरं असं मला वाटतं कारण की आपण जेवढं जास्त करू तेवढं जास्त कन्फ्यूज होऊ आणि स्टडी मटेरियल एक एका जागेवर भेटलेलं हे खूप बरोबर असते तर जे की आर सी आपल्याला प्रोव्हाइड करते आणि मेन म्हणजे दुसरं गायडन्स हे आर सी टीचर स्टाफ खूप चांगल्याने देते डेली प्रॅक्टिस पेपर म्हणा किंवा डाऊट सॉल्व्हिंग प्रोग्राम हे बरोबर रेग्युलरली अरेंज असते आणि माझा आर सी सीसोबत खूप चांगला एक्सपिरियन्स झालेला आहे म्हणून मी माझ्या बहिणीलासुद्धा इथेच टाकलेला आहे ती आता बारा बारावीला आहे तर म्हणून मी तिला बोललो की डोळे बंद करून आर सीला गे कारण की माझा रिझल्ट तर आर सी सीमुळे आहे म्हणून बस धन्यवाद तुम्ही सांगितलं आहे की आर सी सी हे शैक्षणिक क्षेत्रात विद्यार्थ्यांचे भविष्य घडण्यासाठी एक नंबर एज्युकेशन संस्था आहे आणि तुम्ही त्या एज्युकेशन संस्थेबद्दल आता बोलणार आहात धन्यवाद आपण दिलेल्या प्रतिक्रियाबद्दल